Hi, hello, welcome to YouTube my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी आज कशी दिसते? आज मी थोडासा मेकअप केला. तर मी आज कशी दिसते? छान दिसते का? मित्रांनो, माझे 20,000 के कंप्लीट झाले तुमच्या सपोर्टमुळं. तर प्लीज तुम्ही मला असाच सपोर्ट करा, अजून थोडासा करा. आणि मित्रांनो, मी जास्त जास्त मेकअप तर मी करत नाही. तुम्ही माझे हर एक व्हिडिओ बघता, माझ्या व्हिडिओमध्ये मेकअप आहे का नाही? हे फक्त साधारण मेकअप आहे, पार्लर वर्लरमधून नाही. कुठं पार्लरमध्ये जा, मेकअप करा, खूप कुठं आणि त्यामुळं साधा सिम्पल मेकअप केला. आणि जास्त करून मला मेकअप काही आवडत नाही जास्त. किती माझे व्हिडिओ असे साधे सिम्पल आहे, जास्त मेकअप नाही, काय नाही, विदाऊट मेकअपचे व्हिडिओ आहे. तरी पण तुम्ही लोकांनी मला एवढा सपोर्ट केला, माझे 20,000 के झाले. तर प्लीज अजून थोडासा सपोर्ट करा समोर. कारण की आज मला वाटलं की ब्लॉग बनवा, म्हणून मी आज ब्लॉग बनवते. कारण कुठं बाहेर जाणं नाही, कुठं बाहेर येणं नाही, त्याच्यामुळं घरीच. कारण की सर्वजण मला म्हणतात, ताई तुम्हाला पेमेंट चालू झाली का? कशाची पेमेंट? मी अजून ब्लॉगच टाकत नाही, ब्लॉग व्हिडिओ बनवत नाही आणि टाकत नाही, टाईमच भेटत नाही मला बनवायला. तर आज बनवा म्हणलं, म्हणून थोडासा मेकअप वगैरे केला मी आज. म्हणजे खूप जण हे असे ब्लाऊज शिवायलेत ना, खूप जण असे ब्लाऊज शिवायले, तर त्याच्यामुळं मी पण एक नवीन ब्लाऊज शिवून बघितलं, म्हणून मी आज घातलं. तर माझं ब्लाऊज कसं वाटते? तर तुम्हा सर्वांना प्लीज सपोर्ट करा मला. तुम्ही बाकी यूट्यूबरला जसं सपोर्ट करता तसं मला पण करा. तर मित्रांनो, तर बघा, आज मी एक ब्लाऊज शिवलं. आज मी माझं एक ब्लाऊज शिवलं. मी माझे ब्लाऊज, माझे ड्रेस मी घरी शिवत असते. तर माझे आजूबाजूच्या काही म्हणजे बाया वगैरे असते, बाया वगैरे आहेत, त्या मला म्हणजे ओळखतात. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगू इच्छित आहे मी की मी ब्लाऊज बघा, मी आज एक ब्लाऊज शिवलं. आज मी माझं एक ब्लाऊज शिवलं, बघा किती छान शिवलं. तर माझ्या आजूबाजूच्या काही लेडीज आहेत, त्या मला म्हणजे असं माझे व्हिडिओ वगैरे बघतात, माझे व्हिडिओ वगैरे बघतात. मला खूप वेळेस एक दोन जण म्हणले की ताई तुम्ही व्हिडिओ बनवता, व्हिडिओ बनवता. तर हा, मी व्हिडिओ बनवते. तर मी त्यांना एक सांगू इच्छित आहे की मी म्हणजे फॅन्सी ब्लाऊज, ड्रेस वगैरे सगळं शिवते. जर तुम्हाला शिवायचं गिवायचं असेल तर माझ्याकडे टाकू शकता. कारण की मी इथं मी नवीन आलेले आहे, मी जास्त जास्त लोकांना ओळखत नाही, जास्त बायाला ओळखत नाही. पण मला असं खूप जणांनी टच केलं की ताई तुम्ही व्हिडिओ बनवता, व्हिडिओ बनवता. तर हां, असे बरेच जण आहेत की मला इथं ओळखतात. त्याच्यामुळं जर तुम्हाला ड्रेस वगैरे काही शिवायचा असेल वगैरे काय असेल तर मला टच करा मग.
कारण की मी इथं मी नवीन आलेले आहे. मी जास्त जास्त लोकांना ओळखत नाही, जास्त बायाला ओळखत नाही. पण मला असं खूप जणांनी टच केलं की ताई, तुम्ही व्हिडिओ बनवता, व्हिडिओ बनवता. तर हां, असे बरेच जण आहेत की मला इथं ओळखतात. त्याच्यामुळं जर तुम्हाला ड्रेस वगैरे काही शिवायचा असेल वगैरे काय असेल तर मला टच करा मग. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, <laughs> चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा, व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या <laughs> व्हिडिओला जर थोडं थोडं थोडंफार शेअर करायचं तर शेअर करू शकता. कारण की मी नवीन आलेली आहे इथं, त्याच्यामुळे जास्त इथले परिसरातले लोक मला जास्त ओळखत नाही. त्याच्यामुळे घरी बसल्या बसल्या मला खूपच बोर होते. त्याच्यामुळे वाटते एखादं कस्टमर आलं ब्लाऊजचं, ड्रेसचं, तर तेवढंच आपल्याला शिवून होते, तेवढं थोडेफार पैसे वगैरे येतात. त्याच्यामुळं मी <laughs> व्लॉग बनवला. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.